एका सापानं असं काहीतरी गिळलं होतं ज्यामुळं साप हा संकटात होता. पुढे असं त्या सापाच्या तोंडातून असं काय बाहेर पडलं जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओनं सगळ्या नेटकऱ्यांचा काळजाचा ठोका चुकवला आहे. एका व्यक्तीने एका सापाला एका डब्यातून बाहेर काढलं आणि जे घडलं त्यानंतर त्याच्या तोंडातून जे वस्तू बाहेर आली ते पाहिल्यानंतर सुन्न होण्याशिवाय पर्यायच नव्हता. तो व्यक्ती सापाला जमिनीवर हलक्यानं सोडतो आणि दुसऱ्या हातात एक आकड असलेली काठी घेऊन सावधपणे सापाच्या पोटावर दाब देत निरीक्षण करतो. त्याला काहीतरी अयोग्य आहे हे लक्षात येताच तो खूपच काळजीपूर्वक वागतो. साप तडफडत होता, पण तो माणूस घाबरत नव्हता. उलट सापाची शेपटी पकडून ठेवतो. त्याला माहिती होतं सापानं काहीतरी गिळलेलं आहे, ज्यामुळे या सापाला त्रास होतोय आणि त्याची मदत केली पाहिजे. हळूहळू त्याच्या पोटावर हा व्यक्ती दबाव देत मदत करू लागतो. काही क्षण असे वाटतं की आता काहीतरी वाईट घडणार, पण त्या माणसाचा संयम आणि अनुभवामुळे सगळा प्रसंग नियंत्रणात राहतो. काही वेळानं साप स्वतः देखील हालचाल करतो. त्या अडकलेल्या वस्तूला बाहेर काढण्याचा तो देखील प्रयत्न करू लागतो आणि जेव्हा ती वस्तू सापाच्या तोंडून बाहेर येते तेव्हा मात्र पाहणाऱ्यांचे डोळे विस्फारले जातात. ती वस्तू म्हणजे एक चक्क प्लॅस्टिकचा पाईप होता. हो, तुम्ही बरोबर ऐकला. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. सापाने एक अर्धवट प्लॅस्टिक पाईप गिळला होता. हे दृश्य पाहून मन सुन्न होतं. निसर्गात वावरणाऱ्या प्राण्यांना मानवी दुर्लक्ष आणि प्लॅस्टिकच्या मुळे काय त्रास सहन करावा लागतं याचा एक उत्तम उदाहरण आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. या व्यक्तीने केवळ सापाला वाचवलं नाही, तर एक मोठा संदेश देखील दिला आहे. प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे. प्लॅस्टिकमुळे अनेक प्राणी आपला त्रास सहन करत आहेत. शेवटी जेव्हा साप पूर्णपणे बरं वाटल्यासारखा हालचाल करतो तेव्हा ती व्यक्ती त्याला परत पुन्हा जंगलात सुरक्षित ठिकाणी सोडते. हे केवळ दृश्य थरारक नव्हतं, तर प्रेरणादायी देखील होतं. त्या सापाची मदत करून त्याला नवसंजीवनी देणाऱ्या त्या सर्पमित्रासाठी एक लाईक आणि एक शेअर नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.